माझं नाव श्रुती. आज आमचं लग्न झालं होतं. मी माझ्या नवऱ्याच्या घरी आले आणि माझा गृहप्रवेश झाला. गृहप्रवेश करताना मला खूप आश्चर्य वाटलं, कारण घरात विकासचं जवळचं असं कोणीच नव्हतं. माझा गृहप्रवेशही शेजारच्या काका काकूंनी केला. मला त्या दिवशी खूप थकल्यासारखं झालं होतं, म्हणून मी आराम करण्यासाठी आमच्या रूममध्ये गेले. विकासही माझ्या मागोमाग यायला लागला. तेव्हा शेजारच्या काकू म्हणाल्या, अरे तू आत्ता तिच्याकडे नाही जाऊ शकत, रात्री तुमची सुहागरात आहे, तेव्हा दूध घेऊनच तिच्याकडे जा. त्यामुळे तो हॉलमध्ये आराम करत पडला होता. रात्री विकास माझ्या रूममध्ये आला. त्याने माझ्यासाठी पहिल्या रात्रीचं गिफ्ट आणलं होतं. ती डायमंड रिंग होती. मला खूप आवडली होती. विकासने स्वतः माझ्या हातात डायमंड रिंग घातली आणि तो माझ्यावर प्रेम करू लागला. दुसऱ्या दिवशी सकाळी दरवाजाच्या बेलच्या आवाजाने मला जाग आली. मी दार उघडून बघितलं तर समोर शेजारच्या काकू आल्या होत्या. त्या मला म्हणाल्या की अजून तुम्ही दोघे झोपलाच आहात, विकासला ऑफिसला जायला उशीर होत आहे, चल पटकन फ्रेश होऊन घे, तोपर्यंत मी तुमच्यासाठी चहा बनवते. मी त्यांना म्हणाले की काकू राहू दे, मी बनवीन चहा. तेव्हा त्या मला म्हणाल्या, तू राहू दे, तू फ्रेश हो, तोपर्यंत मी चहा बनवते. त्यांनी चहा बनवला आणि त्या स्वतः विकासला चहा देण्यासाठी गेल्या. खरं तर मला काकूंचं वागणं जरा खटकतच होतं, कारण त्या काही ना काही कारणाने विकासच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होत्या. मी फ्रेश झाले. काकू मला म्हणाल्या की आज सकाळचा ब्रेकफास्ट आणि रात्रीचं जेवण करायला आमच्याच घरी या. आज तुमचा लग्नानंतरचा पहिला दिवस आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला आमंत्रित केले, नाही म्हणू नका. त्यावर मी त्यांना फक्त होकारार्थी मान हलवली. असेच दिवस जात होते. एक दिवस शेजारच्या काकूंचा मुलगा शेखर सकाळी सकाळी आमच्या घरी आला होता आणि माझ्याकडे बघून म्हणाला, वहिनी तुम्ही एवढ्या नाराज का दिसताय? दादाचं आणि तुमचं भांडण झालं आहे का? मी खरंच विकासवर खूप नाराज होते, कारण लग्नाला 15 दिवस झाले होते तरीही विकासने एकही दिवस सुट्टी घेतली नव्हती आणि मला बाहेर फिरायलाही घेऊन गेला नव्हता. मला घरामध्ये काय हवं काय नको तेही त्याने विचारलं नव्हतं. मला लग्नानंतरची ही खूप शॉपिंग करायची होती आणि त्याच्यासोबत फिरायलाही जायचं होतं. तो मला हनीमूनलाही कुठे घेऊन गेला नव्हता. मी शेखरला म्हणाले, बघा ना भाऊजी, लग्नाला 15 दिवस झाले तरी विकास मला अजून कुठे बाहेर घेऊन गेला नाही. मला घरामध्ये खूप वस्तू आणायच्या आहेत आणि माझ्यासाठी शॉपिंगही करायची आहे. त्याला माझ्यासाठी वेळच नाही, तो माझ्यावर प्रेमच करत नाही. त्यावर विकास मला म्हणाला, अगं ये वेडाबाई, असं नको बोलू. लग्नासाठी मी खूप साऱ्या सुट्ट्या घेतल्या होत्या, त्यामुळे आता मला सुट्टी मिळत नाही, नाहीतर मलाही तुला कुठेतरी लांब हनीमूनला घेऊन जायचं होतं.
तेवढ्यात शेखर म्हणाला, तुमची काही हरकत नसेल तर माझी आज शिफ्ट चेंज झाली आहे, मला दिवसभर वेळ आहे, मी वहिनीला शॉपिंगला घेऊन गेलो तर चालेल ना? तेव्हा विकास म्हणाला, हो नक्की चालेल. आणि शेखर मला शॉपिंगला घेऊन गेला. आम्ही दिवसभर खूप सारी शॉपिंग केली. घरी आल्यावर शेखर त्याच्या घरी निघाला. तेव्हा मी त्याला म्हणाले, अरे असं कसं, मला एवढी मदत केलीस, माझ्यामुळे तुझा पूर्ण दिवस गेला, चहा तरी पिऊन जा. आणि मी जबरदस्तीने त्याला चहासाठी आमच्या घरी आणलं. त्याला हॉलमध्ये बसवलं आणि मी किचनमध्ये चहा बनवायला गेले. मी चहा बनवण्यात गुंग होते. तेवढ्यात शेखर चक्क माझ्या मागे आला आणि त्याने मला मागून घट्ट मिठी मारली. त्याच्या अशा वागण्याने मला तर घामच फुटला होता. मी मागे वळून त्याला ढकललं आणि त्याच्या जोरात कानाखाली मारली आणि म्हणाले, एक दिवस काय मी तुझ्या गाडीवर बसून फिरले आणि तुला चहा बनवून काय दिला, तुझ्याशी हसत खेळत काय राहिले, तर तू त्याचा गैरसमज करून घेतलास. तुझ्यासारखा नीच माणूस मी आजपर्यंत कुठे बघितला नाही. चल चालता हो माझ्या घरातून. आणि मी त्याला माझ्या घरातून हकलावून दिलं. दुसऱ्या दिवशी सकाळी विकासची ऑफिसला जाण्याची घाई उठली होती आणि त्यातच त्याच्या शर्टाचं बटनही तुटलं होतं. तो माझ्याजवळ आला आणि मला त्याने बटन लावायला सांगितलं. तसा विकास खूप रोमॅन्टिक होता. माझ्याजवळ येण्याचा तो एकही चान्स सोडत नव्हता. मी त्याच्या शर्टाचं बटन लावतच होते. तेवढ्यात तिथे काकू आल्या आणि मला म्हणाल्या, मी तुमच्यासाठी गाजराचा हलवा घेऊन आले आहे. विकास ऑफिसला निघाला आहे, तर त्याला अगोदर गाजराचा हलवा खायला दे, तोपर्यंत मी त्याच्या शर्टाचं बटन लावून देते. आणि त्या त्याच्या खूप जवळ गेल्या आणि बटन लावून देऊ लागल्या. बटन लावता लावता त्या त्याला असं म्हणत होत्या की, का रे विकास, तुझं लग्न झाल्यापासून आम्हाला विसरला आहेस, आमच्या घरी देखील फिरकत नाहीस, नाहीतर अगोदर आमच्याच घरी पडून असायचास की. तो त्यांना म्हणाला, असं काही नाही काकू, मला वेळच नसतो. आणि काकू पुढे काही न बोलता निघूनही गेल्या. त्या दिवशी रात्री विकास झोपला होता, पण मला झोप येत नव्हती, कारण मला माझ्या प्रियकर विकीची आठवण येत होती. खरं तर माझं अरेंज मॅरेज झालं होतं. मी लग्नाआधी विकीवर खूप प्रेम करत होते, पण माझ्या बाबांनी आमच्या लग्नाला परवानगी दिली नाही. त्यामुळे मला नाईलाजाने विकासशी लग्न करावं लागलं. विकी रोज मला फोन करत होता आणि मी त्याला खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होते की आता खूप उशीर झाला आहे, आता मी तुझ्यासोबत बोलूही शकत नाही, लग्न करण्याची तर लांबची गोष्ट आहे. तर तो माझं ऐकूनच घेत नव्हता. त्या रात्री मला त्याचा कॉल आला आणि तो मला म्हणाला की आपण उद्या पळून जाऊ, मी सगळा प्लॅन केला आहे, तू फक्त मी सांगेल त्या ठिकाणी आणि मी सांगेल त्या वेळेवर यायचं. मला आता काहीच कळत नव्हतं, पण माझं विकीवर प्रेम असल्यामुळे मला क्षणापुरतं असं वाटलं की त्याच्यासोबत पळून जाऊन सुखाने आयुष्य घालवावं आणि मी त्याला पळून जाण्यासाठी होकार दिला. दुसऱ्या दिवशी सकाळी माझं आणि विकीचं फोनवर बोलणं सुरू होतं. मी त्याला विचारत होते की मी कुठे यायचं आणि पुढचा प्लॅन काय आहे. हे सगळं बोलत असताना तिथे शेखर आला आहे हे माझ्या लक्षातच आलं नाही आणि त्यांना माझा सगळा कॉल ऐकला. तो मला म्हणाला की तुझं हे बरं आहे, त्या दिवशी मी जेव्हा तुझ्या जवळ येत होतो तेव्हा तुला माझा राग आला आणि आज तू तुझ्या प्रियकरासोबत चक्क पळून जाण्याचा प्लॅन करत आहेस. आता तू विकासला फसवतेस असं नाही का वाटत तुला? तू जर माझं ऐकलं नाहीस तर मी विकासदादाला सगळं काही खरं खरं सांगेन. आणि परत एकदा शेखर माझ्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करू लागला, पण त्या दिवशीही मी त्याच्या तावडीतून कशीबशी सुटले आणि त्याला घरातून हकलावून दिलं. त्या दिवशी शेखर माझ्यावर खूप रागावला होता आणि मला आता भीती या गोष्टीची होती की तो विकासला जाऊन सगळं काही खरं खरं सांगणार तर नाही ना? आणि तेच झालं. रात्री जेव्हा विकास घरी आला तेव्हा तो खूप रागावला होता. त्याने येऊन सरळ माझ्या जोरात कानाखाली लावली आणि मला म्हणाला की मी तुझ्यावर मनापासून प्रेम केलं होतं. तुझं जर दुसऱ्या कोणावर प्रेम होतं तर मला अगोदर का सांगितलं नाहीस? का माझ्या आयुष्याची राख रांगोळी केलीस? आणि आता तर चक्क त्याच्यासोबत पळून जाण्याचा प्लॅन करत आहेस. मला शेखरने सगळं काही सांगितलं आहे. आमच्या भांडणाचा आवाज ऐकून तिथे काकूही आल्या आणि त्या विकासला समजावून सांगू लागल्या. तो त्यांचंही काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता, म्हणून त्याला त्यांच्या घरी घेऊन गेल्या आणि तिथे गेल्यावर मात्र त्या विकासला चक्क म्हणाल्या की श्रुतीच्या बाबांना हे सगळं फोन करून सांग आणि तिला कायमचं घेऊन जा म्हणावं. तेवढ्यात मी तिथे गेले आणि त्यांची माफी मागू लागले, पण विकास आणि काकू माझं काहीच ऐकून घेत नव्हत्या. त्यांनी तर चक्क त्यांच्या रूमचा दरवाजा लावून घेतला. त्या रूममध्ये विकास आणि काकू दोघेच होते. मग मी रडत रडत आमच्या घरी आले. दुसऱ्या दिवशी विकास मला न भेटताच काकूंच्याच घरून ऑफिसला निघून गेला. मी आता ठरवलं होतं की विकीला सांगून टाकायचं की मी त्याच्यासोबत पळून जाऊ शकत नाही, कारण विकास माझ्यावर खूप प्रेम करतो हे मला आता कळून चुकलं होतं आणि माझ्या चुकीची शिक्षा मला विकासला द्यायची नव्हती. आणि मी तसं विकीला फोन करून सांगितलंही होतं की माझा आणि तुझा आजपासून काहीही संबंध नाही, मला कायमचं विसरून जा. त्या दिवशी रात्री मी विकासची आतुरतेने वाट बघत होते. मला असं वाटत होतं की आत्तापर्यंत त्याचा राग शांत झाला असेल आणि मी त्याची झालेल्या प्रकाराबद्दल मनापासून माफी मागणार होते. पण खूप रात्र झाली तरी विकास घरी आलाच नाही. काकू आणि मी सारखा त्याला फोन ट्राय करत होतो, पण त्याचा फोनही लागत नव्हता. शेखरही त्याला शोधण्यासाठी बाहेर गेला होता. मी काकांनाही फोन करून विचारत होते, पण त्यांनाही विकासबद्दल काहीच माहिती मिळत नव्हती.
तेवढ्यात तिथे पोलीस आले आणि त्यांनी आम्हाला विकासबद्दल जे काही सांगितलं ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी धावतच विकासकडे गेले तर तिथे विकास मरून पडला होता. माझ्याकडे आता पश्चाताप करण्याशिवाय काहीच उरलं नव्हतं, कारण त्याने आत्महत्या केली होती आणि त्याला जबाबदारही मीच होते.